बाहेरील जिल्ह्यातील वाहनांचा मोबाईल नंबर Kolhapur आरटीओ कार्यालयातून अपडेट व्हावा, तसंच गाडीवरील बँकेच्या कर्जाचा बोजा कमी करून वाहन ट्रान्सफर करून मिळावं, अशा काही मागण्यांसाठी आज Kolhapur District Used Car Dealer Welfare असोसिएशनच्या वतीनं प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर घोषणाबाजी करण्यात आली. मागण्यांचं निवेदन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सचिन सावदेकर यांना देण्यात आलं. सेकंड हँड वाहनांच्या विक्रीचा व्यवसाय कोल्हापुरात मोठ्या प्रमाणात आहेत. सेकंड हँड गाड्या खरेदी विक्री करणारे व्यावसायिक आणि एजंट यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून युज्ड कार डीलर्स वेल्फेअर असोसिएशनच्या सदस्यांना सहकार्य मिळत नाही. एकाच कामासाठी अनेकदा आरटीओमध्ये फेऱ्या माराव्या लागतात. अन्य जिल्ह्यातून खरेदी केलेल्या वाहनावरील बँकेचा बोजा कोल्हापुरातील आरटीओ कार्यालयाकडून कमी करून ते वाहन ट्रान्सफर करून मिळावं, तसंच त्या वाहन मालकाचा मोबाईल नंबर Kolhapur आरटीओकडून बदलून मिळावा, इतर जिल्ह्यातील पत्त्यावर नोंद असलेल्या वाहनाचं ट्रान्सफर काम करून मिळावं, इतर जिल्ह्यातील वाहनांचं रिपासिंग आणि ट्रान्सफर Kolhapur आरटीओमधून व्हावी, अशा मागण्या करण्यात आल्या. त्यासाठी आज Kolhapur District Used Car Dealers Welfare असोसिएशनच्या वतीनं प्रादेशिक परिवहन कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आरटीओ कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर निदर्शनं करून उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सचिन सावदेकर यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सुधाकर सासणे, इजाज नागरकट्टी, जमीर सय्यद, अभिजित चित्रकार, आयाज अथणीकर, राजेश कोनगुळकर, कपिल ढवण, विकी मोतीपुरे यांच्यासह सदस्य उपस्थित होते.